लाईव्ह सेशनमध्ये. तर मुंबई उच्च न्यायालय शिपाई, हमाल, फराश आणि या ठिकाणी क्लर्क म्हणजेच लिपिक पदासाठी या ठिकाणी भरपूर पदे निघालेली आहे. तर मेगा भरती निघालेली आहे, त्यासाठी सर्वांनी फॉर्म भरून टाका आणि तुमची ए टू झेड तयारी आपल्या या चॅनलवर आपण परीक्षेआधी करून घेणार आहोत. जर तुम्ही सर्व लाईव्ह सेशन आपले या ठिकाणी फॉलो केले तर एक्झामच्या आधी तुमचा सर्व syllabus A to Z syllabus आपण या ठिकाणी लाईव्ह सेशनमार्फत कव्हर करून देणार आहोत आणि तुमचं सिलेक्शन हंड्रेड पर्सेंट या ठिकाणी फिक्स होणार आहे. तर आजचा हा लाईव्ह सेशन असणार आहे लाईव्ह सेशन नंबर पाच. तर या ठिकाणी आपण बघा महाराष्ट्राच्या इतिहासावर संपूर्ण दोन हजार प्रश्न बघत आहोत. सिरीज आपली चालू आहे. तर या ठिकाणी आपले दोन सेशन यावर झालेले आहे, तीनशे प्रश्न तब्बल आपण कव्हर केलेले आहे. तर दोन सेशन तुम्ही बघितलेले नसेल तर बघा लाईव्ह सेशन आपल्या चॅनलच्या लाईव्ह सेशनच्या सेक्शनमध्ये ते व्हिडिओ अपलोड आहे, ते तुम्ही बघून घेऊ शकता. आणि सोबत सोबत आपण टेलिग्राम चॅनलवर देखील सर्व काही या ठिकाणी पोस्ट केलेले आहे, तर ते टेलिग्राम चॅनल देखील तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जॉईन करू शकता. त्यावर जाऊन तुम्ही जे आपले आधी झालेले सेशन आहे ते बघू शकता. तर आजच्या या सेशनमध्ये आपण तीनशेच्या पुढील क्वेश्चन बघणार आहोत. तर सर्वांनी या ठिकाणी जास्तीत जास्त प्रमाणात या ठिकाणी व्हिडिओला लाईक शेअर करा. चला आता सुरुवात करूया, तीनशे पुढील आपण प्रश्न बघूया. तर या ठिकाणी बघा, आधुनिक महाराष्ट्रातील संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे घोषवाक्य काय होते? आधुनिक महाराष्ट्र चळवळ बघा कशासाठी, आधुनिक महाराष्ट्र चळवळ संयुक्त चळवळ कशासाठी झाली होती की या ठिकाणी विभाजन सुरू झाले होते बॉम्बे प्रांताचे, तर मुंबई आणि गुजरातमध्ये विभाजन झाले होते. तर मुंबई ही गुजरातमध्ये, मुंबई ही महाराष्ट्रात राहावी यासाठी संयुक्त महाराष्ट्र चळवळ सुरू करण्यात आली होती. त्याचे घोषवाक्य होते या ठिकाणी ऑप्शन नंबर बी, मुंबई ही आमचीच आहे, हे घोषवाक्य होते. त्यानंतर का महाराष्ट्र राज्याचा स्थापना दिन कधी साजरा केला जातो? महाराष्ट्र राज्याचा स्थापना दिन कधी साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे या ठिकाणी ऑप्शन नंबर सी, एक मे एकोणीसशे साठला महाराष्ट्राची स्थापना झाली होती. महाराष्ट्र राज्याची स्थापना कोणत्या वर्षी झाली? महाराष्ट्र राज्याची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर एकोणीसशे साठ या साली, एक मे एकोणीसशे साठ या साली महाराष्ट्राची स्थापना झाली होती. संयुक्त महाराष्ट्र समितीचे पहिले अध्यक्ष कोण होते? संयुक्त महाराष्ट्रासाठी समिती बनली होती संयुक्त महाराष्ट्र बनवण्यासाठी, तर त्याचे अध्यक्ष कोण होते तुम्हाला सांगायचे आहे. याचे उत्तर आहे option number C, S M Joshi. S M Joshi हे संयुक्त महाराष्ट्र समितीचे पहिले अध्यक्ष होते. संयुक्त महाराष्ट्र आंदोलनात मारणे काका म्हणून कोण ओळखले जात होते? मारणे काका कोणाला म्हणले जात होते संयुक्त महाराष्ट्र आंदोलनामध्ये? तर <coughs> बघा याचे उत्तर आहे option number D, Datta Deshmukh. Datta Deshmukh यांना संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये मारणे काका म्हणून ओळखल्या जात होते. एकशे पाच हुतात्म्यांचा दिवस कधी साजरा केला जातो? एकशे पाच हुतात्म्यांचा दिवस कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन नंबर सी, एकवीस नोव्हेंबरला एकशे पाच हुतात्म्यांचा दिवस साजरा केला जातो. तर बघा हे जे हुतात्मे होते तर संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये या ठिकाणी शहीद झालेले हुतात्मे होते, म्हणून त्यांना हुतात्मे म्हणतात. तर एकवीस नोव्हेंबर रोजी एकशे पाच हुतात्म्यांचा दिवस साजरा केला जातो.
पु ल देशपांडे संयुक्त महाराष्ट्र आंदोलनातील आंदोलनातील काय होते? तर संयुक्त महाराष्ट्रातील ते एक कार्यकर्ते होते पु ल देशपांडे. मुंबई मराठी लोकांची हे वाक्य कोणाचे आहे? मुंबई मराठी लोकांची हे वाक्य कोणाचे आहे? तर आचार्य अत्रे यांनी हे वाक्य उच्चारले होते की मुंबई ही मराठी माणसांचीच आहे. एकोणीसशे पंचावन्नच्या फाजील दंगली कोणत्या आंदोलनाशी संबंधित आहे? एकोणीसशे पंचावन्न साली झालेल्या फाजील दंगली कोणत्या आंदोलनाशी संबंधित आहे? तर याचे उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, संयुक्त महाराष्ट्र चळवळ. संयुक्त महाराष्ट्र चळवळीसाठीच फाजीलमध्ये दंगली घडून आल्या होत्या एकोणीसशे पंचावन्न साली. मुंबईचा प्रश्न कोणत्या आयोगाने तपासला? मुंबईचा प्रश्न तपासण्यासाठी कोणता आयोग नेमण्यात आला? तर तो आयोग या ठिकाणी होता महाजन आयोग. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे, महाजन आयोग कशाशी संबंधित होता? तर तो मुंबईचा प्रश्न सोडवण्यासाठी नेमण्यात आलेला आयोग होता महाजन आयोग. त्यानंतर बघा या ठिकाणी संयुक्त महाराष्ट्र संघर्ष समितीची स्थापना कधी झाली? संयुक्त महाराष्ट्र संघर्ष समितीची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर याचे योग्य उत्तर आहे एकोणीसशे चौपन्न साली. एकोणीसशे चौपन्न या साली संयुक्त महाराष्ट्र संघर्ष समितीची स्थापना झाली. राजन वेलिंगकर अहवाल कोणत्या विषयावर होता? राजन वेलिंगकर अहवाल कोणत्या विषयावर होता? तर भाषावार प्रांत, भाषेवर प्रांत या ठिकाणी बनवण्याचं या ठिकाणी चालू होती प्रोसेस महाराष्ट्रामध्ये, तर <clears throat> भारतामध्ये, तर त्याचा अहवाल तपासण्यासाठी बघा राजन वेलिंगकर अहवाल जो आहे तो या ठिकाणी त्याच्यावर आधारित होता. मराठी भाषा दिन कोणत्या दिवशी साजरा करतात सांगा. मराठी भाषा दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? हा प्रश्न तुम्हाला माहीतच असायला पाहिजे की मराठा मराठी भाषा दिन कोणत्या दिवशी असतो? तर बघा सत्तावीस फेब्रुवारी, फेब्रुवारीच्या सत्तावीस तारखेला मराठी भाषा दिन साजरा केला जातो, सत्तावीस फेब्रुवारी. महाराष्ट्र राज्य स्थापनेनंतर पहिले मुख्यमंत्री कोण झाले? महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली, त्यानंतर बघा भाषावार प्रांतावर महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली, त्यानंतर महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण हे बनले होते. संयुक्त महाराष्ट्र आंदोलनातील प्रमुख महिला नेता कोण होत्या? संयुक्त महाराष्ट्र आंदोलनातील प्रमुख महिला नेत्या होत्या या ठिकाणी कुसुमाबाई भिडे. कुसुमाबाई भिडे ह्या पहिल्या महिला नेता होत्या. संयुक्त महाराष्ट्र आंदोलनातील प्र-, पहिल्या महि-, महिला नेता होत्या कुसुमाबाई भिडे. कुसुमाबाई भिडे. सैनिक वृत्तपत्र कोणत्या चळवळीशी संबंधित होते? सैनिक हे वृत्तपत्र या ठिकाणी संयुक्त महाराष्ट्र चळवळीशी संबंधित होते. संयुक्त महाराष्ट्र चळवळीशी संबंधित होते. संयुक्त महाराष्ट्र चळवळीशी संबंधित होते सैनिक हे वृत्तपत्र. मुंबईला केंद्रशासित प्रदेश ठेवण्याचा निर्णय कोणत्या आयोगाने केला? कोणत्या आयोगाने मुंबईला केंद्रशासित प्रदेश म्हणून दर्जा देण्याचं ठरवलं? तर या ठिकाणी बघा राज्य पुनर्रचना आयोग, राज्य पुनर्रचना आयोग यांनी ठरवलं की मुंबईला केंद्रशासित प्रदेश म्हणून ठेवावे. एकोणीसशे छप्पन्नच्या राज्य पुनर्रचना अधिनियम अंतर्गत कोणता भाग मुंबई राज्यात होता?
एकोणीसशे छप्पनचं जे राज्य पुनर्रचना अधिनियम होतं <coughs> त्यानुसार बघा गुजरात हे मुंबई राज्यात होते एकोणीसशे छप्पनच्या राज्य पुनर्रचना अधिनियमांतर्गत. मराठवाडा मुक्ती संग्राम कोणाच्या विरोधात होता? मराठवाडा मुक्ती संग्राम जो झाला तो कोणाच्या विरोधी कोणाच्या विरोधात होता? निजाम, ब्रिटिश, पोर्तुगीज की फ्रेंच? की बघा तो या ठिकाणी निजामाच्या विरुद्ध विरोध होता, निजामांच्या विरोधात होता. मराठा मराठवाडा मुक्ती संग्राम हा निजामांच्या विरोधात होता. लक्षात ठेवा, निजामांच्या विरोधात होता. मराठवाडा मुक्ती दिन कधी? बघा मराठवाडा मुक्ती मुक्ती संग्राम झाला निजामाच्या विरुद्ध आणि तो मराठवाडा मुक्ती दिन सतरा सप्टेंबरला या ठिकाणी दरवर्षी केला जातो. सतरा सप्टेंबर लक्षात ठेवा, मराठवाडा मुक्ती दिन सतरा सप्टेंबर निजामाच्या विरुद्ध. महाराष्ट्रातील पहिली पंचवार्षिक योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? महाराष्ट्रातील पहिली पंचवार्षिक योजना या ठिकाणी बघा एकोणवीसशे साठला सुरू झाली. महाराष्ट्रातील पहिली पंचवार्षिक योजना एकोणीसशे साठला सुरू झाली. सहकार चळवळीचे जनक कोण होते? सहकार चळवळीचे जनक या ठिकाणी कोण होते? तर ते होते या ठिकाणी विठ्ठलराव विखे पाटील. विठ्ठलराव विखे पाटील हे सहकार चळवळीचे या ठिकाणी जनक होते, विठ्ठलराव विखे पाटील. एकोणीसशे साठमध्ये महाराष्ट्र महाराष्ट्रात किती जिल्हे होते? एकोणीसशे साठ नाईन्टीन सिक्स्टीमध्ये महाराष्ट्रात टोटल सव्वीस जिल्हे होते एकोणीसशे साठमध्ये. शेतकरी कामगार पक्ष कधी स्थापन झाला? <coughs> शेतकरी कामगार पक्ष हा एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये स्थापन झाला. लक्षात ठेवा, शेतकरी कामगार पक्ष एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये स्थापन झाला. स्वातंत्र्याच्या एक वर्षानंतर शेतकरी कामगार पक्षाची स्थापना झाली. एकोणीसशे बासष्टमधील भारत चीन युद्धात बघा एकोणीसशे बासष्टमध्ये भारत आणि चीन यांच्या दरम्यान युद्ध झाले होते एकोणीसशे बासष्टमध्ये. तर त्या युद्धादरम्यान महाराष्ट्रातील कोणते नेते हुतात्मा झाले सांगा? तर संताजी जगदाळे, कर्नल संताजी जगदाळे, कर्नल संताजी जगदाळे हे जे नेते होते ते एकोणीसशे बासष्टच्या भारत चीन चीन युद्धात शहीद झाले होते, कर्नल संताजी जगदाळे. एकोणीसशे साठमध्ये बॉम्बे राज्याचे विभाजन कोणत्या कायद्याने करण्यात आले? बघा एकोणीसशे साठमध्ये बॉम्बे या राज्याचे विभाजन करण्यात आले होते भाषांतर प्रांत भाषांतर प्रांताच्या रचनेनुसार. तर ते कोणत्या कायद्याने करण्यात आले होते? तर ते या ठिकाणी बघा Bombay reorganisation act, Bombay reorganisation act या कायद्याने बॉम्बेचे विभाजन करण्यात आले होते. गुजरातला अलग राज्य बनवण्यात आलं होतं आणि महाराष्ट्राला अलग बनवलं होतं भाषेवर. एकोणीसशे साठमध्ये गुजरात राज्याचा पहिला मुख्यमंत्री कोण बनला सांगा? एकोणीसशे साठमध्ये गुजरात राज्याचा पहिला मुख्यमंत्री बळवंतराय ब बळवंतराय मेहता बनला होता. लक्षात ठेवा, बलवंतराय मेहता महाराष्ट्राचा बनला होता यशवंतराव चव्हाण आणि गुजरातचे बनले होते बलवंतराय मेहता.
महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण होते? महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल या ठिकाणी बनले होते जयरामदास दौलतराम. जयरामदास दौलतराम हे पहिले राज्यपाल बनले होते महाराष्ट्राचे. पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण बनले होते. पहिले राज्यपाल दौलतराम जयम जयरामदास दौलतराम बनले होते. महाराष्ट्राची पहिली विधानसभा कुठे भरली? महाराष्ट्राची पहिली विधानसभा ही मुंबईमध्ये भरली होती. महाराष्ट्राची पहिली विधानसभा ही मुंबई या राज्य ठिकाणी भरली होती. सामना हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? सामना नावाचे जे वृत्तपत्र आहे ते या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे यांनी सुरू केले होते सामना वृत्तपत्र. महाराष्ट्र राज्य स्थापनेनंतर पहिला अर्थसचिव कोण बनला? महाराष्ट्र राज्य स्थापनेनंतर पहिला अर्थसचिव ह रा गोखले ह रा गोखले हे बनले होते. पहिले अर्थसचिव ह रा गोखले. महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना कुठे स्थापन झाला? महाराष्ट्रातील पहिला सहकारी स्थापन केला. संयुक्त महाराष्ट्र रणशिंग फुंकणारी व्यक्ती कोण होती? संयुक्त महाराष्ट्र चळवळ जी होती तर याचं मुख्य रणशिंग फुंकण्याचं श्रेय आचार्य अत्रे यांना जाते. आचार्य मुंबई ही महाराष्ट्राचीच आहे असे म्हटले होते. मराठवाडा विद्यापीठ नामांतरण आंदोलन कोणासाठी केले गेले? बघा, मराठवाडा विद्यापीठाचे नामांतरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासाठी करण्यात आले होते की त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव देण्यात यावे. ग्रामदान चळवळीचे जनक कोण आहे? ग्रामदान चळवळीचे जनक कोण आहे? सांगा याचे उत्तर ग्रामदान चळवळीचे जनक विनोबा भावे हे आहे. विनोबा भावे हे ग्रामदान चळवळीचे जनक आहे. महाराष्ट्राच्या पहिल्या मंत्रिमंडळात गृहमंत्री कोण होते? महाराष्ट्राचे जे पहिले मंत्रिमंडळ भरले त्याचे त्या ठिकाणी गृहमंत्री होते यशवंतराव चव्हाण. मराठवाडा मुक्तीसंग्राम कधी झाला? बघा, मराठवाडा मुक्तीसंग्राम निजामांपासून मराठवाड्याला मुक्त करण्यासाठी हा संग्राम झाला होता आणि तो एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये झाला होता. दोन प्रश्न या ठिकाणी आपल्याला माहीत पडले. कोणापासून <clears throat> मराठवाड्याला मुक्त करणार करायचे होते तर निजामापासून, आणि झाला एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये मुक्तीसंग्राम. मुंबई गोवा महामार्गाचे प्रारंभकर्ते कोण होते? मुंबई गोवा महामार्ग जो बनला त्याचे प्रारंभकर्ते होते बॅरिस्टर नाथ पै. बॅरिस्टर नाथ पै हे मुंबई गोवा महामार्गाचे प्रारंभकर्ते होते. महाराष्ट्रातील पहिली जलविद्युत प्रकल्प कोणता होता? महाराष्ट्रातील पहिला जलविद्युत प्रकल्प खोपोली प्रकल्प हा होता. खोपोली प्रकल्प पहिला जलविद्युत प्रकल्प. समितीच्या अहवालानुसार मुंबई गुजरातला देण्याची शिफारस कोणी केली? मुंबई ही गुजरातला देण्यात यावी अशी शिफारस कोणी केली? महाजन आयोग. महाजन आयोग हा जो आयोग भरला होता या आयोगाने मुंबई ही गुजरातला देण्यात यावी अशी घोषणा केली होती, शिफारस केली होती. महाराष्ट्राची पहिली महिला मंत्री कोण होती? महाराष्ट्रामध्ये कोणती महिला होती जी पहिली मंत्री बनली? ती होती प्रभा देशमुख. प्रभा देशमुख ही महाराष्ट्राची पहिली महिला मंत्री होती. सहकारणी महिला पत्रिका कोणाशी संबंधित आहे? सहकारिणी महिला पत्रिका ही सहकार चळवळीशी संबंधित आहे. समता सैनिक दलाची स्थापना कोणी केली? समता सैनिक दलाची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली. समता सैनिक दलाची स्थापना. महाराष्ट्र पुस्तक परिषदेची स्थापना <coughs> कुठे झाली सांगा? महाराष्ट्र पुस्तक परिषदेची स्थापना जी आहे ती पुणे या ठिकाणी झालेली होती. पुणे या ठिकाणी महाराष्ट्र पुस्तक परिषदेची स्थापना झाली होती. अन्नसाठा चळवळ कोणत्या वर्षी झाली? एकोणीसशे बहात्तरमध्ये अन्नसाठा चळवळ <coughs> झाली होती. एकोणीसशे बासष्ट बहात्तरमध्ये अन्नसाठा चळवळ झाली होती. महाराष्ट्र राज्याचा पहिला विधानसभा अध्यक्ष कोण होता? महाराष्ट्र राज्याचा पहिला विधानसभा अध्यक्ष या ठिकाणी श्री एस के पाटील हे होते. महाराष्ट्र राज्याचे पहिला पहिले विधानसभा अध्यक्ष श्री एस के पाटील हे होते. सर्वांनी या ठिकाणी लाईव्ह सेशनला जास्तीत जास्त लाईक करा. दररोज आपण या ठिकाणी लाईव्ह सेशन उच्च न्यायालयासाठी घेणार आहोत. जोपर्यंत तुमची परीक्षा होत नाही तोपर्यंत सर्वांचं सिलेक्शन करण्याची जिम्मेदारी आपण घेतलेली आहे. या ठिकाणी मॅक्झिमम सिलेक्शन आपल्या चॅनलमार्फत करायचं आहे उच्च न्यायालयामध्ये. तर डेली सर्वांनी लाईव्ह सेशन फॉलो करा. सकाळी सहा ते सात दरम्यान आपण हे लाईव्ह सेशन चालू करत असतो. तर बघा, महाराष्ट्र राज्याचा पहिला विधानसभा अध्यक्ष श्री एस के पाटील होते. मुंबई मुंबईचा वाचनाचा हक्क आंदोलन कोणत्या सामाजिक नेत्याने केले? मुंबईचा वाचनाचा हक्क हे जे आंदोलन आहे ते प्रबोधनकर ठाकरे या नेत्याने केले होते. प्रबोधनकर ठाकरे हे बाळासाहेब ठाकरे यांचे वडील होते. प्रबोधनकर ठाकरे त्यांनी वाचनाचा हक्क हे आंदोलन केले होते. अंतर्भूत विकास योजना सुरू करणारे मुख्यमंत्री कोण होते? अंतर्भूत विकास योजना सुरू करणारे मुख्यमंत्री होते वसंतराव नाईक. दुष्काळात शेती कामासाठी रोजगार हमी कोणी सुरू केली? दुष्काळाच्या काळात शेती कामासाठी रोजगार हमी योजना वसंतराव नाईक यांनी सुरू केली. वसंतराव नाईक यांचे कृषीच्या क्षेत्रामध्ये खूप चांगले योगदान आहे महाराष्ट्रासाठी. महाराष्ट्राचे पहिले लोकसभा सभापती कोण होते? महाराष्ट्राचे पहिले लोकसभा सभापती ग व्ही मावळणकर हे होते. ग व्ही मावळणकर पहिले लोकसभा सभापती होते. वनवास आंदोलन कोणत्या नेत्याने केले? वनवास आंदोलन ह भा पाटील या नेत्याने केले. महाराष्ट्रातील पहिली कृषी विद्यापीठ कोणते होते? महाराष्ट्रातील पहिले कृषी विद्यापीठ राहुरी येथील कृषी विद्यापीठ होते. सामाजिक समरसता चळवळीचे प्रणेते कोण होते? सामाजिक समरसता चळवळीचे प्रणेते होते तात्यासाहेब कोरे. तात्यासाहेब कोरे हे सामाजिक समरचना चळवळीचे प्रणेते होते. साने गुरुजींनी कोणती संस्था स्थापन केली? राष्ट्र सेवा दल. साने गुरुजींनी राष्ट्र सेवा दल ही संस्था स्थापन केली. लक्षात ठेवा, राष्ट्र सेवा दल ही संस्था साने गुरुजींनी स्थापन केली. जनता सरकार महाराष्ट्रात कधी स्थापन झाले? जनता सरकार हे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये महाराष्ट्रात स्थापन झाले. जनता सरकार एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये महाराष्ट्रात स्थापन झाले. दयाडी आंदोलन कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? दयाडी आंदोलन हे गिरणी कामगारांशी संबंधित आहे. महाराष्ट्र राज्य मंडळ कधी स्थापन झाले?
महाराष्ट्र राज्य मंडळ हे एकोणीसशे पासष्टमध्ये स्थापन झाले होते. महाराष्ट्र राज्य मंडळ एकोणीसशे पासष्टमध्ये स्थापन झाले होते. जेजुरी नेवासा सिंचन प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? जेजुरी नेवासा सिंचन प्रकल्प गोदावरी या नदीवर आहे. लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. हा जो सिंचन प्रकल्प आहे जेजुरी नेवासा तो गोदावरी नदीवर आहे. बालकवींचा जन्मदिन कधी साजरा केला जातो? बालकवींचा जन्मदिन या ठिकाणी दहा जूनला साजरा केला जातो. लक्षात ठेवा, दहा जूनला बालकवींचा जन्मदिन साजरा केला जातो. सामना वृत्तपत्र बघा, याचे पब्लिशर तुम्हाला माहित असेल, बाळासाहेब ठाकरे हे पब्लिश करत होते सामना वृत्तपत्र. सह्याद्री टायगर रिझर्व्ह कोणत्या ठिकाणी आहे सांगा? सह्याद्री टायगर रिझर्व्ह हा जो टायगर रिझर्व्ह आहे वाघांसाठी बनवलेला संरक्षण वन आहे, तर तो चांदोली कोयना या ठिकाणी आहे. सह्याद्री टायगर रिझर्व्ह चांदोली कोयना या ठिकाणी आहे. कोटा आंदोलन कोणत्या समाजाशी संबंधित आहे? कोटा आंदोलन हे मराठा समाजाशी संबंधित आहे. कोटा आंदोलन हे मराठा समाजाशी संबंधित आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन मंत्रिमंडळ महाराष्ट्र राज्य परिवहन मंत्रिमंडळ कधी स्थापन झाले? महाराष्ट्र राज्य परिवहन मंत्रिमंडळ एकोणीसशे साठमध्ये स्थापन झाले होते. महाराष्ट्र राज्य परिवहन मंत्रिमंडळ एकोणीसशे साठमध्ये स्थापन झाले होते. महाराष्ट्राचा पहिला उच्च न्यायालय कोणत्या ठिकाणी आहे? महाराष्ट्राचे पहिले उच्च न्यायालय मुंबई या ठिकाणी आहे. महाराष्ट्राचे पहिले उच्च न्यायालय मुंबई या ठिकाणी आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती कायदा महाराष्ट्रात कधी लागू झाला? कृषी उत्पन्न बाजार समिती कायदा महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे त्रेसष्टमध्ये या ठिकाणी लागू झाला. एकोणीसशे त्रेसष्टमध्ये कृषी उत- उत्पन्न बाजार समिती कायदा महाराष्ट्रात लागू करण्यात आला. शेतकरी संघटनेचे संस्थापक कोण होते? शेतकरी संघटनेचे संस्थापक या ठिकाणी शरद जोशी हे होते. <coughs> शेतकरी संघटनेचे संस्थापक शरद जोशी हे होते. महाराष्ट्र एकात्मता यात्रा कोणी काढली? महाराष्ट्र एकात्मता यात्रा बाळासाहेब ठाकरे यांनी काढली. बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्र एकात्मता यात्रा काढली. तांडा आरक्षण आंदोलन कोणत्या समाजाशी संबंधित आहे? तांडा आरक्षण आंदोलन हे बंजारा समाजाशी संबंधित आहे. तांडा आरक्षण आंदोलन बंजारा समाजाशी संबंधित आहे. महाराष्ट्रातील हरित क्रांतीचे जनक कोणाला म्हटले जाते? महाराष्ट्रातील हरित क्रांतीचे जनक हे डॉक्टर पंजाबराव देशमुख यांना म्हटले जाते. महाराष्ट्रातील हरित क्रांतीचे जनक डॉक्टर पंजाबराव देशमुख यांना म्हटले जाते. महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळ मुख्यालय कुठे आहे?
महाराष्ट्र राज्याचे साहित्य व संस्कृती मंडळ याचे मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे. शहीद भगतसिंग संग्रहालय महाराष्ट्रात कुठे आहे? शहीद भगतसिंग संग्रहालय महाराष्ट्रामध्ये पुणे या ठिकाणी आहे. शहीद भगतसिंग संग्रहालय महाराष्ट्रात पुणे या ठिकाणी आहे. शंकरराव चव्हाण समिती कोणत्या विषयावर आहे? शंकरराव चव्हाण समिती कोणत्या विषयावर आहे? तर ती दुष्काळ व्यवस्थापनाच्या विषयावर आधारित आहे. शंकरराव चव्हाण समिती दुष्काळामध्ये कसं व्यवस्थापन करायचं करायचं हे त्या समितीमध्ये सांगितलेलं आहे, शंकरराव चव्हाण समिती. त्यानंतर बघा, महाराष्ट्र राज्य सहकारी बँक कधी स्थापन झाली? महाराष्ट्र राज्य सहकारी बँक एकोणीसशे अकरामध्ये स्थापन झाली. महाराष्ट्र राज्य सहकारी बँक एकोणीसशे अकरामध्ये स्थापन झाली. महाराष्ट्रातील पहिली औद्योगिक वसाहत कोणत्या ठिकाणी बनली? महाराष्ट्रातील पहिली औद्योगिक वसाहत ठाणे या ठिकाणी बनली. साखर क्षेत्रातील व्हाईट रिव्हॉल्युशन कोणी घडविले? व्हाईट रिव्हॉल्युशन कोणी घडवले? बघा, व्हाईट रिव्हॉल्युशन साखर क्षेत्राशी संबंधित आहे, तर ती वसंतदादा पाटील यांनी घडवून आणली होती व्हाईट रिव्हॉल्युशन साखर क्षेत्रासंबंधित. पॉवरफुल हब म्हणून कोणते शहर ओळखले जाते? पॉवरफुल हब म्हणून मालेगाव हे शहर <coughs> ओळखले जाते. मालेगाव या शहराला पॉवरफुल हब असे म्हणतात. महाराष्ट्रातील पहिला मॉल कुठे बांधला गेला? महाराष्ट्रातील पहिला मॉल हा मुंबई या ठिकाणी बांधला गेला. अन्न आंदोलन महाराष्ट्रात कोणी सुरू केले? अन्न आंदोलन महाराष्ट्रात नाथ पै यांनी सुरू केले. नाथ पै अन्न आंदोलन यांनी सुरू केले, नाथ पैंनी. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ कधी स्थापन झाले? महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ एकोणीसशे शहाण्णवमध्ये स्थापन झाले. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ एकोणीसशे शहाण्णवमध्ये स्थापन झाले. कृषी पंपांना वीज योजना कोणत्या सरकारने मंजूर केली? कृषी पंप शरद पवार सरकार जेव्हा होते तेव्हा मंजूर करण्यात आली. जे आपण शेतीसाठी सिंचन वगैरे करतो, पाणी वगैरे वापरण्यासाठी, तर त्यासाठी मोफत वीज योजना शरद पवारांनी दिली. लोकमान्य टिळक स्मारक पुण्यात कुठे आहे? लोकमान्य टिळक स्मारक पुण्यामध्ये या ठिकाणी केळकर संग्रहालयाजवळ आहे. लोकमान्य पुणे स्मारक पुण्यामध्ये केळकर संग्रहालयाजवळ आहे. पालघर जिल्हा कधी स्थापन झाला? पालघर जिल्ह्याची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर दोन हजार चौदामध्ये पालघर जिल्ह्याची स्थापना करण्यात आली. दोन हजार चौदामध्ये पालघर जिल्ह्याची स्थापना करण्यात आली. विदर्भ राज्य आंदोलन प्रमुख नेते कोण होते? विदर्भ राज्य आंदोलनाचे प्रमुख नेते शरद जोशी हे होते. शरद जोशी विदर्भ राज्य राज्य आंदोलनाचे प्रमुख नेते. सम्यक मार्क्सवादी चळवळ महाराष्ट्रात कोणी सुरू केली?
सम्यक मार्क्सवादी चळवळ महाराष्ट्रात श्रीपाद अमृत डांगे यांनी सुरू केली. श्रीपाद अमृत डांगे यांनी सम्यक मार्क्सवादी चळवळ महाराष्ट्रात सुरू केली. गिरणी कामगार चळवळ कधी प्रबळ होती? कोणत्या वर्षादरम्यान गिरणी कामगारांची चळवळ अतिशय उग्र आणि तीव्र बनली होती? एकोणीसशे अठ्ठावीस ते एकोणीसशे पस्तीस. एकोणीसशे अठ्ठावीस ते एकोणीसशे पस्तीस या काळात गिरणी कामगार चळवळ प्रबळ बनली होती. <laughs> नागपूर करार कोणत्या वर्षी झाला? नागपूर करार जो आहे तो एकोणीसशे त्रेपन्न या साली झाला. नागपूर करार कशाशी संबंधित आहे? तर बघा या ठिकाणी विदर्भ विदर्भाला सेपरेट राज्य बनवण्याची मागणी करण्यात आली होती, पण त्या ठिकाणी करार करण्यात आला नागपूर करार आणि हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये घेण्याचे ठरले एकोणीसशे त्रेपन्नमध्ये. महाराष्ट्र राज्य सुरक्षा निगम कधी स्थापन झाले? महाराष्ट्र राज्य सुरक्षा निगम एकोणीसशे शहाण्णवमध्ये स्थापन झाले. महाराष्ट्र राज्य सुरक्षा निगम एकोणीसशे शहाण्णवमध्ये स्थापन झाले. पहिले मराठी लोकगीत चित्रपट कोणता? पहिला मराठी लोकगीत चित्रपट या ठिकाणी अयोध्येचा राजा हा होता. अयोध्येचा राजा पहिला मराठी लोकगीत चित्रपट होता. शिवाजी पार्कची स्थापना कोणत्या वर्षी झाली? शिवाजी पार्कची स्थापना एकोणीसशे पंचवीसमध्ये झाली. शिवाजी पार्कची स्थापना एकोणीसशे पंचवीसमध्ये झाली. गणेशोत्सव सार्वजनिक स्वरूपाला कोणी आणले? गणेशोत्सव सार्वजनिक स्वरूपाला लोकमान्य टिळकांनी आणले. जय जवान जय किसान हे घोषवाक्य महाराष्ट्रात सर्वप्रथम कोणी वापरले? जय जवान जय किसान हे घोषवाक्य महाराष्ट्रात सर्वप्रथम यशवंतराव चव्हाण यांनी वापरले. महाराष्ट्र पोलिसांची महाराष्ट्र पोलिसांची स्थापना कधी झाली? महाराष्ट्र पोलिसांची स्थापना एकोणीसशे साठमध्ये झाली. Tata Institute of Social Science कुठे आहे? Tata Institute of Social Science Mumbai या ठिकाणी आहे. Tata Institute of Social Science Mumbai या ठिकाणी आहे. पहिला मराठी रंगभूमीचा दिवस कोणता?
लेकरं तेवढं बस.
पहिला मराठी रंगभूमीचा दिवस <laughs> पाच नोव्हेंबर हा होता. भारतरत्न मिळालेल्या पहिल्या महाराष्ट्रातील व्यक्ती कोण? महाराष्ट्रातील पहिले व्यक्ती ज्यांना भारतरत्न मिळाले ते होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. राष्ट्र सेवा योजना national service national social service या ठिकाणी नॅशनल सोशल सर्व्हिस नॅशनल सेवा योजना नॅशनल सर्व्हिस स्कीम महाराष्ट्रात कधी सुरू झाली? एन एस एस एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये. नॅशनल सर्व्हिस स्कीम एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये सुरू झाली. महाराष्ट्रात पहिली रेल्वे कधी धावली? महाराष्ट्रात पहिली रेल्वे एकोणीसशे अठराशे त्रेपन्नमध्ये, लक्षात ठेवा, अठराशे त्रेपन्नमध्ये मुंबई ते ठाणे या दरम्यान महाराष्ट्रात पहिली रेल्वे धावली होती. त्यानंतर बघा, महाराष्ट्राचे पहिले लोकायुक्त कोण होते? न्यायमूर्ती पी बी गजेंद्र गडकर. न्यायमूर्ती पी बी गजेंद्र गडकर हे महाराष्ट्राचे पहिले लोकायुक्त होते.
त्यानंतर बघा, मराठी प्रथा परंपरा अध्ययन केंद्र कुठे आहे? मराठी प्रथा परंपरा अध्ययन केंद्र पुणे या ठिकाणी आहे. राज्यगीत जय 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 महाराष्ट्र माझाचे लेखक कोण? राज्यगीत जय जय महाराष्ट्र जय जय महाराष्ट्र माझा हे <coughs> महाराष्ट्राचे राज्यगीत आहे, त्याचे लेखक आहे ग दी माडगुडकर. ग दी माडगुडकर हे त्याचे लेखक आहे. ग दी माडगुडकर हे महाराष्ट्राचे जे राज्यगीत आहे जय जय महाराष्ट्र माझा याचे लेखक आहे. तर या ठिकाणी आपले चारशे प्रश्न पूर्ण झालेले आहे. आज थोडा आपण लाईव्ह सेशन थोडा उशिरा सुरू केला, त्यामुळे आज आपण शंभरच प्रश्न बघणार आहोत आणि उद्या करेक्ट आपण या ठिकाणी सात वाजता लाईव्ह सेशन सुरू करणार आहोत. तर उद्या या ठिकाणी आपण पुढील प्रश्न बघूया. आजचा लाईव्ह सेशन इथेच एंड करूया. धन्यवाद सर्वांना या ठिकाणी.